नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण गुळाचे कानवले कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. हे आपण गव्हाचे पीठ वापरून तयार करणार आहोत. सुरुवातीला मी इथे एका बाउलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल घातल्यामुळं कानवले आपले छान खमंग खुसखुशीत होतात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्यानेच आपण ह्याला मिक्स करून घेऊया, जेणेकरून हाताला चटका लागणार नाही. एकसारखं अलगद हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं व जे आपण गरम करून तेल घातलेलं आहे ते सर्व पिठाला अगदी चोळून लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठामध्ये तेल मिसळलं जाईल व लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. तशी आपण चपातीची कणिक भिजवतो त्याचप्रमाणे आपण ही कणिक भिजवून घेऊया. अगदी घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घेऊया. आपण इथं गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्याच्यामुळं आपले हे कानवले अगदी हेल्दी तयार होतात व चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. ही रेसिपी तुम्ही श्रावणात वगैरे प्रसादासाठी करू शकता. बघू शकता आता आपलं हे छान असं पीठ मळून तयार झालं आहे. चांगला आता घट्ट असा गोळा मळलेला आहे. मी थोडंसं हातावरती तेल घेऊन ह्याला लावून घेतलेलं आहे, जेणेकरून छान असं ही कणिक तयार होईल. आता ह्याला 10 ते 15 मिनिटांसाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता आपण बाकीची तयारी करून घेऊ. मी इथं एक बाऊल खोबरं घेतलेलं आहे सुकं व त्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतले, जेणेकरून ते दाताखाली येणार नाही. आता आपण एका पॅनमध्ये ह्याला भाजून घ्यायचं आहे. तेल किंवा तुपाचा वापर करायचा नाही, कोरडंच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. चांगलं खरपूस रंगावरती आपलं हे खोबरं आता भाजून झाले. एका बाऊलमध्ये ह्याला मी काढून घेते. आता आपण त्याच पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळं आपल्या सारणाला छान अशी बाइंडिंग येते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला किंवा ह्याच्याऐवजी 2 ते 3 चमचे बारीक रवा जरी घातला तरी काही हरकत नाही. आता आपण याला चांगलं असं भाजून घेऊया. पिठाचा रंग चेंज होईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. पाहू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं हे पीठ आता भाजून तयार झालेलं आहे. यालाही आपण आता काढून घेऊया. ह्याला चांगलं थंड करून घ्यायचं आहे. आता हे एकसारखं आपण मिक्स करून घेऊ चमच्याच्या साहाय्याने, जेणेकरून खोबरं चांगलं ह्या गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. एकसारखं हलवून घ्यायचं आहे व आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया. वेलची पावडर घातल्यामुळं सारणाला छान अशी चव येते. व 1 वाटी मी आता गूळ असा बारीक चिरून घेतलेला आहे. लागेल तेवढा गूळ घालून घ्यायचा आहे. मी थोडासा गूळ शिल्लक ठेवते. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्यानेच मी मिक्स करून घेते व चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. एकसारखं हलवून घ्यायचं आहे, कारण खोबरं व गव्हाचं पीठ गरम आहे. एकसारखं हलवून घेऊया.
छान असं मिक्स झाल्यानंतर मी हाताच्या साहाय्याने ह्याला एकजीव करून घेते, जेणेकरून गूळ चांगला ह्या सारणामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. पाहू शकता तुम्ही, आपल्याला मिक्सरलाही फिरवायची गरज नाही आहे ह्या सारणाला, अगदी एकजीव असं हे झालेलं आहे सर्व आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतं हे सारण. बघू शकता. आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्याची अशी एक लाटी तयार करून घेतली व त्याचे छोटे छोटे गोळे कट करून घेऊया. तुम्हाला जेवढे करंजी किंवा कानवले तयार करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही गोळे लहान मोठे बनवू शकता. आता छोटे छोटे याचे गोळे तयार करून घेतलेत व पीठ लावून असे लाटून घ्यायचे आपल्याला. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही अशी आपण पारी तयार करून घेणार आहोत. अलगद हातानेही लाटली जाते, अगदी पटकन अशा तयार होतात. अशाप्रमाणे बाकीच्या सर्व पाऱ्या मी तयार करून घेते. मी आता ही पारी माझ्याकडे जो करंजीचा साचा आहे त्याच्यावरती करून दाखवणार आहे. मी आता ही ठेवून घेते ह्याच्यावरती अलगद व आपण सारण घालून घेऊया. हाताच्या साहाय्याने घालून घ्यायचं आहे सारण. तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं सारण घाला. सारण जास्त घातल्यामुळं अगदी करंजी छान लागते खायला, थोडं जास्तच घालायचं. व आता ज्या कात्र्या आहेत त्याच्यावरती मी बोट अलगद असं फिरवत आहे, जेणेकरून आपल्या करंजी छान अशी कट होईल. मिटवण्याचीही गरज नाही आहे आपल्याला. पाहू शकता अगदी इझिली हे कट होत आहे. पाणी लावून किंवा दूध लावून चिटकवायचीही गरज नाही आहे. छान असे एकसारखे लहान करंज्या तयार होतात ह्या. पाहू शकता तुम्ही, अगदी छान असा पटकन तयार झालेली आहे आपली ही करंजी. तुम्ही ह्याला कानवलेही म्हणू शकता. आता आपण इतर अशाच प्रमाणे इतर करंज्याही मी करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान अशा ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत. मी आता तेल चांगलं गरम करून घेतलं आहे कढईमध्ये. आता आपण ह्याला तळून घेऊया. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, जास्तही मोठा आणि कमी करायचा नाही, नाहीतर करंज्या व्यवस्थित भाजल्या जाणार नाहीत. एकसारखं तळून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यावरती तेल थोडं चमच्याच्या साहाय्याने घालून घ्यायचं, जेणेकरून सर्व छान असं बाजूने ह्या भाजल्या जातील, तळल्या जातील. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. अलगद हाताने ह्याच्यावरती तेल घालून घ्यायचं, हाताला चटका लागू शकतो. बघू शकता तुम्ही किती छान अशा आपल्या टम्म फुगलेल्या आहेत आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा तयार होतात. अजिबात कडक होत नाहीत, त्याच्यामुळं खायला अगदी छान लागतात. बघू शकता. आणि अगदी हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठलाही मैदा किंवा साखरेचा वापर केलेला नाही. पटकन अशी तयार होते. प्रसादासाठी किंवा इतर श्रावणात काहीतरी गोडधोड करायचं असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता. बघू शकता खूप छान असे आपले ह्या कानवले तयार झालेत तळून. आता मी इतरही कानवले अशाच पद्धतीने तळून घेते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. 3 ते 4 करंज्या तुम्ही घालू शकता तेलामध्ये, अगदी पटकन असे तयार होतात.
चवीला तर अगदी अप्रतिम लागतात ह्या करंज्या. अलगद हाताने सर्व हे तेलामध्ये मी सोडून घेतले. आपल्याला पलटवून घ्यायचं आहे अगदी इझिली. पाहू शकता तुम्ही किती छान असे आपले हे कलर आलेला आहे आपल्या कानवल्यांना. एकसारखं हलवून घ्यायचं. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर थोड्या डार्क होऊ शकतात. आता मी काढून घेते व अशा पद्धतीने सर्व करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही आपल्या करंज्यांना किती छान असा रंग आलेला आहे. अगदी खमंग खुसखुशीत तयार झालेत. आता एका प्लेटमध्ये आपण ह्या करंज्या काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही अगदी पटकन तयार होणाऱ्या ह्या करंज्या आहेत. काहीही अजिबात सारण्यासाठी वेगळं असं काही साहित्य लागत नाही. घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये ह्या करंज्या तयार होतात व चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.